महापालिका निवडणुका होऊन नवीन प्रतिनिधी आल्याशिवाय शहराच्या प्रारूप आराखड्यास मान्यता देऊ नये, अशी मागणी ॲडव्होकेट you N Beria यांनी केली आहे.
महापालिकेच्या निवडणुका होऊन नवीन लोकप्रतिनिधींची सर्वसाधारण सभा स्थापित होईपर्यंत सोलापूर शहर प्रारूप विकास आराखड्याची कार्यवाही अथवा अंमलबजावणी करू नये अशी मागणी माजी महापौर ॲडव्होकेट you N Beria यांनी पत्रकार परिषदेत केली. सोलापूर महापालिकेकडून प्रारूप शहर विकास आराखडा जाहीर करण्यात आला आहे. त्यावर सुमारे दोन हजारांच्या वर हरकती आल्या आहेत. महापालिका प्रशासकांनी अधिकाऱ्यांसमवेत शहर व हद्दवाढ भागात जाऊन प्रत्यक्षात पाहणी करून विकास आराखडा तयार केला नाहीये. प्रारूप विकास आराखड्यामध्ये अनेक चुकीची आरक्षणं टाकण्यात आली आहेत. वीस वर्षापूर्वी टाकण्यात आलेली आरक्षणं जशीच्या तशी ठेवण्यात आली आहेत असा आरोप ॲडव्होकेट बेरिया यांनी यावेळी केला. दरम्यान महापालिका निवडणुका झाल्यानंतर नव्या लोकप्रतिनिधींच्या सर्वसाधारण सभेत हा प्रारूप विकास आराखडा मांडावा, त्यावर चर्चा करून लोकप्रतिनिधी शहराला योग्य असा विकास आराखडा तयार करतील अशी मागणी यावेळी ॲडव्होकेट बेरिया यांनी केली. दरम्यान जेवढी आर्थिक तरतूद होऊ शकते तेवढीच आरक्षण विकास योजनेत टाकणं अपेक्षित आहे. त्यामुळे आर्थिक तरतूद उपलब्ध आहे तेवढीच जागा टप्प्याटप्प्यानं आरक्षित करणं गरजेचं आहे अशी मागणी यावेळी ॲडव्होकेट बेरिया यांनी केली.
विकास प्रारूप आराखडा प्रसिद्ध केलेला आहे. त्या संदर्भामध्ये लेखी हरकत महानगरपालिकेकडे घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा माझं असं म्हणणं आहे की हे जे प्रसिद्ध केलेला आराखडा आहे याच्यामध्ये अनेक चुकीची आरक्षणे टाकण्यात आलेली आहेत आणि बरेच आरक्षणे ज्याची गरज नाही, अनावश्यक अशी आरक्षणे टाकण्यात आलेली आहेत. महानगरपालिकेची आर्थिक परिस्थितीचा आणि भौगोलिक गेल्या वीस वर्षामध्ये झालेल्या विकासाचा याच्यामध्ये विचार करण्यात आलेला नाही आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की ही जी काही प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध केला आणि त्याच्यावर सुमारे दोन हजारच्या वर हरकती महानगरपालिका हरकती आणि सूचना प्राप्त झालेल्या आहेत, त्या सगळ्याची अंमलबजावणी या ठिकाणी करू नये, कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी करू नये किंवा त्याच्यावर कारवाई करू नये जोपर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाही आणि महानगरपालिकेचे लोकप्रतिनिधी स्थापित होऊन सर्वसाधारण सभा अस्तित्वात येत नाही तोपर्यंत याची कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी करू नये.
या पत्रकार परिषदेस जाकीर मनियार, नागेश म्हेत्रे, शिवानंद अंजनाळकर, चंद्रकांत स्वामी, अल्लाबक्ष मनियार आदी उपस्थित होते.